नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मालवणी चिकन मसाला पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर मी इथे चार पाच मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत आणि एक वाटी मी खोबरा किसून घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण घ्यायचं आहे. लसूण घेतलेला आहे मी मोठा एक आणि आलं घेतलेलं आहे एक इंच. आता आपण हे भाजून घेऊया. तर मी इथे भिड्याचा तवा घेतलेला आहे. भिड्याच्या तव्यामध्ये आधी आपल्याला तेल टाकायचं नाही, आधी आपण सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे त्याच्यात. सुकं खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया. आता आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपण आधी असाच भाजायचा आहे. कांदा तेल न टाकता भाजल्या भाजला ना की पटकन कांदा भाजला जातो. थोडासा कांदा आपण आधी भाजून घेऊया. आता आपण याच्यात तेल टाकायचं आहे एक चमचा, मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण याच्यात आलं लसूण टाकायचं आहे, तेही फ्राय करून घ्यायचं आहे याच्यामध्ये तेलामध्ये. आता आपण हे थंड करत ठेवूया. आता मी एका कुकरमध्ये अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया, मीठ टाकूया. एक चमचा मीठ टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चिकन मसाला टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. आणि आपण जे आता वाटण तयार केलेलं आहे ते आपण याच्यामध्ये दोन चमचे टाकायचं आहे. मिक्स करून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तेल गरम करून मी याच्यामध्ये गरम मसाला, खडे मसाला टाकलेला आहे आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं मसाला तो याच्या मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मालवणी मसाला टाकणार आहोत. मी ते दोन मोठे मोठे चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे. बारीक गॅस करून हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाला आपला कढईला लागणार नाही त्यासाठी. आता आपण याच्यामध्ये तिखट मसाला टाकणार आहोत. मी इथे चार चमचे घेतलेले आहेत. तुम्हाला तुमच्या तुम्हाला किती तिखट लागतो त्याप्रमाणे तुम्हाला घ्यायचं आहे तिखट. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आधी आपण चिकन शिजवताना सुद्धा टाकलेली आहे थोडी हळद. आता आपण इथे पाव चमचा हळद टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया.
झाकण काढून पाहूया आपण आता. छान असं आपलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे चिकन शिजवून घेतलेलं आहे ना ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चिकन शिजवताना जे थोडं पाणी टाकलं होतं तेही याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. छान अशी वाफ. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. पुन्हा आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. छान अशी वाफ आलेली आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून घेते मी याच्यावरती. आता आपण याच्यावरती कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्याने स्वाद छान येतो, त्यासाठी टाकायची आपण थोडीशी, थोडीशीच टाकायची, जास्त टाकायची नाही. आता आपण याची वाफ काढून छान अशी वाफ आलेली आहे आपल्या मालवणी चिकन मसाल्याला. तुम्हीही नक्की करून पहा, खूप छान होते. आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली माझी रेसिपी. रेसिपी आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. माझी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.